jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. एका स्त्रीचं शिक्षण म्हणजे अवघ्या कुटुंबाचे शिक्षण आणि स्त्रिया सुशिक्षित असतील तरच समाजाची आणि देशाची प्रगती होऊ शकते, अशी महात्मा ज्योतिबा फुले यांची विचारसरणी होती. त्या विचारसरणीवर आयुष्यभर वाटचाल करताना देशात पहिली मुलींची पहिली शाळा पुण्यातील भिडे वाड्यात सुरू करून त्यांनी स्त्री शिक्षणाचा पाया रचला. समाजसुधारक, विचारवंत, लेखक, तत्वज्ञ, स्त्री शिक्षणाचा आद्य प्रवर्तक आणि क्रांतिकारी कार्यकर्ते म्हणून महात्मा फुले यांचं नाव आजही अत्यंत आदराने घेतलं जात असून साक्षर समाजाच्या निर्मितीस महात्मा ज्योतिबा फुले यांचं अमूल्य योगदान असल्याचं प्रतिपादन आमदार आशुतोष काळे यांनी केलं आहे. कोपरगाव शहरातील माळी बोर्डिंग येथे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या प्रसंगी ते बोलत होते. नगर तालुक्यातील पिंपळगाव माळवी तलावातून सुरू असलेला गाळ उपशाचा प्रशासनाच्या सूत्रतेच्या अभावामुळे पार चिखल झाल्याचं पाहायला मिळत आहे. जेऊर ग्रामपंचायतीचा गाळ उपसा करण्यासाठी परवानगी देण्यात आली होती. आता ग्रामपंचायतीची परवानगी रद्द करण्यात आली. तसंच प्रशासनाचा अंकुश नसल्याने गाळ उपसा करणारे व आदिवासी समाजात मोठा संघर्ष सुरू असल्याचं चित्र दिसून येत आहे. पाथर्डी आगारातील ST bus गाड्यांना धक्का देण्याची वेळ प्रवाशांवर आली आहे. STच्या गलथान कारभारामुळे प्रवासी हतबल झाले आहेत. बहुतांश बस कालबाह्य असून रस्त्यावर धावण्यात योग्यतेच्या नसल्याने अनेक गाड्या रस्त्यावरच बंद पडत आहे. बुधवारी तालुक्यातील दैत्य नंदूरला जाणारी दुपारची बस बंद पडल्याने प्रवाशांना धक्का मारण्याचा प्रसंग आला आहे. दैत्य नांदूरची यात्रा असल्याने प्रवासी बसमधून प्रवास करीत होते. ही बस गावातून येताच अचानक बंद पडली. मग कडक उन्हात प्रवाशांना बसला धक्का देत रस्ता मोकळा करून द्यावा लागला. त्यानंतर वाहतूक सुरळीत झाली आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झालेली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातील आचारसंहिता नियंत्रण कक्षाकडे आतापर्यंत 114 तक्रारी आल्या आहेत. या सीव्हिजिल ॲपवरील 100% तक्रारीचे निवारण झाले आहे. ईमेल आणि प्रत्यक्ष कार्यालयात येऊन दिलेल्या तक्रारीपैकी 90% तक्रारी निकाली काढण्यात आल्या आहेत, अशी माहिती नायब तहसीलदार किरण देवतरसे यांनी दिली आहे. दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर खेड येथील भीमा पात्रातील शिल्लक पाणीसाठा दीर्घकाळ पिण्याच्या पाण्यासाठी राखीव करण्यासाठी कृषी पंपाचा 8 तासांचा वीज पुरवठा 4 तास करण्याचा व राशन कर्जत पाणी योजनांचा वीज पुरवठा पूर्णवेळ ठेवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय तहसीलदार गुरु बिराजदार यांनी घेतला आहे. या कारवाईसाठी महावितरणाच्या कर्जत येथील अधिकाऱ्यांना बिराजदार यांनी पत्र दिले आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
उन्हाळ्याच्या सुट्टीत आता तुमची मुले करणार मज्जाच मज्जा. घेऊन आलो आहोत आत्ममालिक बाल संस्कार शिबिर 2024. तब्बल 13 विविध ॲक्टिव्हिटीज, मेडिटेशन, योगा, विविध स्पोर्ट्स, क्रिकेट, स्विमिंग, मर्दानी खेळ, कुस्ती, संगीत, अभिनय, डान्स आणि अँकरिंग. एकाच शिबिरात या सर्व ॲक्टिव्हिटीजचा अनुभव देणारं देशातील एकमेव समर कॅम्प. भव्य इंडोर स्विमिंग पूल, 1500 CCTV कॅमेरे, मुलींसाठी स्वतंत्र हॉटेल, पौष्टिक शुद्ध शाकाहारी आहार, मोफत लॉन्ड्री व बरेच काही. आजच आपल्या पाल्याचे नाव नोंदणी करा किंवा आमचा हेल्पलाईन नंबर 9582263875 वर कॉल करून बालसंस्कार शिबिरासाठी 1 दाबा. जागा मर्यादित.
विश्रांतीनंतर तुमचे पण एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. शिंगणापूर राहुरी रस्त्याच्या कामात सोनई ते यशवंत नगर रस्त्यावर असलेल्या भुयारी गटारीच्या कामात अनेक वर्दळीच्या ठिकाणी गटारीवर झाकणे टाकली नसल्याचं शालेय विद्यार्थी व ग्रामस्थांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. येथून शिक्षणाचे धडे घेणाऱ्या विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन ये जा करावी लागत आहे. सोनई ते शनी शिंगणापूर रस्त्यावरील साईड पट्टी बंद गटारीचे काम रखडले आहे. संबंधित ठेकेदारांनी याबाबत लक्ष द्यावे. उघड्या गटारीकडून लहान मोठे अपघात झाल्याच्या घटना झाल्याचे संबंधित विभागाने सर्व धोकादायक ठिकाणी सिमेंटचे झाकण बसवावेत अशी मागणी पालक व्यावसायिकांनी केली आहे. कोतळ येथील अवैध दारू तस्करी करणारे दोन आरोपी 5,74,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईचे नागरिकांकडून कौतुक होत आहे. गेल्या काही महिन्यांपासून कोतुळ येथील अवैध दारू आणि मटका चर्चेत आला आहे. या धंद्याचे राजकीय नेते आश्रयदाते असल्याचं समोर आले आहे. त्यामुळे अकोले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील इथल्या अवैध दारू विक्रीवर नजर ठेवून होते. यंदा अत्यल्प पाऊस झाल्याने दुष्काळ सदृश परिस्थितीमुळे सर्वत्र चारा व पाणी टंचाईचे संकट उभे राहिले आहे. शेवगाव तालुक्यातही दुष्काळाच्या तीव्र झळा जाणवू लागल्या आहेत. तालुक्याच्या पूर्व भागातील अनेक गावांमध्ये टँकरने पाणी पुरवठा करावा लागतो. अशा परिस्थितीत नाईलाजाने शेतकरी व पशुपालकांना चारा पाण्याअभावी गोठ्यातील जनावरे व्यापाऱ्यांच्या दावणीला पाठवावी लागत आहे. श्रीरामपूर शहरातील गुरुनानक नगरमधील एका बंद घराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी 1,62,000 रुपयांचे सोने चांदीचे दागिने व रोख रक्कम चोरून नेली आहे. 10 एप्रिलला ही घटना घडली. या प्रकरणी प्रसाद विशाल गायकवाड यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. कामानिमित्त घर बंद करून शहरात गेलो असता चोरी झाली. सकाळी 9 ते दुपारी 1:30 वाजेच्या दरम्यान चोरटे घरात घुसले. घरी परतल्यानंतर दरवाजा उघडला दिसला. आत तपासणी केल्यावर चोरीचा प्रकार समजल्याचं गायकवाड यांनी म्हटलं आहे. ahmednagar जिल्ह्यातील ahmednagar व शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी सिद्धाराम सालीमठ व राजकीय पक्षाच्या प्रतिनिधींची उपस्थितीत जिल्ह्यातील 3734 मतदान केंद्रासाठी अवघ्या मतदान यंत्राची जिल्हास्तरीय सरमिसळ प्रक्रिया करण्यात आली. विधानसभा मतदारसंघाच्या आवश्यकतेनुसार बॅलेट युनिट VVPAT यंत्रणा पुरवठा नियंत्रण आयोगाकडून केला जातो. प्रत्येक यंत्राची नोंद संगणकीय प्रणालीवर घेतली जाते.
ही प्रक्रिया सर्व राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींना समजावून सांगितली. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी ढोबळपणे संगणक प्रणालीवरील यंत्रणा क्रमांकाचे एकत्रीकरण केले. या एकत्रीकरण प्रक्रियेनंतर यंत्राच्या क्रमांकाची यादीवर व प्रतिनिधींच्या सह्या घेण्यात आल्या. विधानसभा मतदारसंघात ही यंत्रे पाठविल्यानंतर ही त्या ठिकाणी सरमिसळ प्रक्रिया केली जात आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये इथे संपत, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.